प्रफुल्ल गुडधे पाटील यांनी मुख्यमंत्र्यांनी नैतिकतेच्या आधारावर राजीनामा देऊन पुन्हा जनतेचा कौल घेण्याची मागणी केली आहे.
विधानसभा निवडणुकीपर्यंत ह्या 6 महिन्याच्या कालखंडामध्ये 33,700 मतदार नव्यानं नोंदवल्या गेलेले आहे. माहिती अधिकारामध्ये आम्ही ज्यावेळेस माहिती मागितली की ऑफलाईन अर्ज किती आले होते, ऑनलाईन अर्ज किती आले होते आणि मतदार नोंदणी करण्याची जी प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेमध्ये BLOचा रिपोर्ट असणं अत्यंत गरजेचं आहे. ज्या बूथवरती 4% किंवा त्यापेक्षा अधिक मतदार नोंदणी केल्या जाते तिथे त्याच्या सुपरवायझर आणि आपला मतदार नोंदणी अधिकारी यांनी प्रत्यक्ष शहानिशा करणं गरजेचं आहे. होम व्हिजिट केली पाहिजे. होम व्हिजिट केल्यानंतर कुठल्या तारखेला कुठल्या वेळेस ते होम व्हिजिट केली आणि त्याची शहानिशा केली, त्याची पडताळणी केली, त्याची नोंद फॉर्म 6वर घेतल्यानंतर मतदार नोंदणी केल्या जाते रीतसर. मात्र ह्या संपूर्ण प्रक्रियेला बगल देऊन थेट यांनी सरसकट मतदार नोंदणी केलेली आहे. आता ही मतदार नोंदणी करत असताना एकाच मतदार एका मोबाईल नंबरवर अनेकांच्या मतदार नोंदणी केलेली आहे. 40, 50, 60, 100 मतदार नोंदणी एका एका मोबाईल नंबरवर केलेली आहे, जे पूर्णतः कायद्याच्या विरुद्ध आहे, चुकीचे आहे. आणि आमचा थेट आरोप आहे की यांनी हे फेक मतदार नोंदणी केलेली आहे, खोटी मतदार नोंदणी केलेली आहे. दुबार असतील किंवा अन्य मतदारसंघातून आणलेले लोक असतील किंवा अन्य राज्य परप्रांतामधून आणलेले लोक आहेत, या लोकांची मतदार नोंदणी या माध्यमातून केली आणि ह्या निवडणुका इलेक्शन कमिशन आणि भारतीय जनता पार्टी यांच्या संगनमतातून ह्या जिंकल्या असा आमचा आरोप. सर्वप्रथम तर आमची मागणी अशी आहे की ही निवडणूकच रद्द केली पाहिजे. जर BLO report नाही तर मतदार नोंदणीच होऊ शकत नाही, त्यामुळे मतदार यादीच पूर्णतः संशयास्पद आहे. त्यामुळे ही मतदार यादी रद्द करून नव्यानं मतदार नोंदणी करणे, घरोघरी इलेक्शन मतदार नोंदणी अधिकाऱ्यांचे माणसं जाऊन त्यांचं नाव तिथं नोंदवून घेतलं पाहिजे, नवीन इलेक्ट्रल रोल तयार केला पाहिजे. आमची मागणी आहे की ते जे CCTV footage आहे यामध्ये जर काही गडबड झाली नाही तर CCTV footage दिलं पाहिजे. 17A form जो आहे ज्यामध्ये मतदाराचं नाव, त्याचा आयडेंटिटी कार्ड नंबर आणि त्याची स्वाक्षरी असते, ते 17A form द्या, रजिस्टर आम्हाला उपलब्ध करून द्या, अशा पद्धतीच्या मागण्या केल्या. मात्र इलेक्शन ऑफिसर या कुठल्याही माहिती आम्हाला पुरवत नाही. एक एकत्रित आकडा देऊन टाकला की 33,000 लोकांची नव्यानं मतदार नोंदणी झाली, 3,000 3,500 लोकांना वगळलं, पण वगळताना त्यांचे काय साक्षी पुरावे आहे, त्यांचे काय डॉक्युमेंट्स आहे, ह्या डॉक्युमेंटची माहिती आम्हाला दिल्या जात नाही. त्यामुळे मुळात एकंदरीत ही संपूर्ण निवडणुकीची प्रक्रिया संशयास्पद आहे आणि म्हणून या संपूर्ण निवडणुकीच्या प्रक्रियेला यांची निवड रद्द करून नैतिकतेच्या आधारावर फडणवीसांनी राजीनामा द्यावा, आमदारकीचा आणि मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा, ही माननीय उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठापुढं मी 2 याचिका दाखल केलेल्या आहे आणि त्या संदर्भातल्या सुनावणी सुरू आहे. न्यायालयीन लढाई पण राहील, जनतेमध्ये जनजागृती करणे आणि इलेक्शन ऑफिसला एक्सपोज करणे, लोकांपुढे ही माहिती घेऊन जाणे हा आमचा प्रयत्न राहणार. हे काही एका मतदारसंघापुरतं यांचं काम नाही. यांनी राज्यातल्या प्रत्येक मतदारसंघामध्ये साधारणतः 20 ते 30 हजार मतदाराची नवीन नोंदणी, बोगस नोंदणी करण्याचं काम केलेलं आहे. आणि ही नोंदणी करत असताना कुठल्याही कायदेशीर प्रक्रियाचा अवलंब न करता डायरेक्ट त्यांनी नोंदणी करून घेतलेली आहे. स्पॉट व्हेरिफिकेशन यांनी कुठल्याही पद्धतीचं केलेलं नाही आणि ह्या संपूर्ण निवडणूक चोरण्याचा हा प्रकार आहे.
एकूणच प्रफुल्ल गुडदे पाटील यांची ही मागणी नैतिकतेच्या मुद्द्यावर आधारित असली तरी तिचा अंतिम निर्णय अनेक कायदेशीर, राजकीय आणि पक्षीय घटकांवर अवलंबून असतो.